गडिंग्लज नगरीचे माजी नगराध्यक्ष व माजी आमदार आणि विद्याप्रसार मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर यस यस घाळीसाहेब यांचा अडतीसावा स्मृतिदिन दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे यानिमित्त विद्याप्रसार मंडळाच्या वतीने दिनांक बावीस तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे डॉक्टर घाळींच्या स्मृती दिनी दरवर्षी डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दिला जातो यावर्षी मूळ रहिवासी बसरगे तालुका गडिंगलज येथील डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना सदर पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णय विद्याप्रसार मंडळाने घेतला आहे या नियोजित कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती सतीश घाळी यांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून दिली डॉक्टर साहेबांचा आपण अडतीसावा स्मृती दिन साजरा करताय साहेब काय सांगा गडिनथचे भाग्यविधाते माजी नगराध्यक्ष माजी आमदार विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कलाशी डॉक्टर घाळीसाहेब यांचा अडतीसावा स्मृतीदानानिमित्त बावीस तेवीस चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विविध उपक्रमांनी या ठिकाणी साजरा केला जातो त्यामध्ये बावीस तारखेला राज्यस्तरीय डॉक्टर घाळी वक्तृत्व स्पर्धा व रत्नमाला घाडी काव्यवचन स्पर्धा ही राज्य पातळीवर या ठिकाणी कर्नाटक महाराष्ट्र आणि गोवा या राज्यातून या ठिकाणी स्पर्धक येतात आणि व्यक्त होतात आणि त्या माध्यमातून त्या बावीस तारखेला आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहायता मंत्री आदरणीय आमदार हसन मुश्रीफ साहेब व प्रमुख उपस्थितीमध्ये उदयराव जोशी माझी जागृती माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संस्थेच्या अध्यक्षेखाली हा उपग्रह हा पारितोषिक वितरण समारंभ हा संध्याकाळी होणार आहे परंतु बावीस तारखेला सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन इचलकरंजीचे उद्योगपती अदन्य अशोक मल्लया स्वामी यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन संस्थेच्या अध्यक्षखाली हा उपक्रम होतो आहे तेवीस तारखेला मला नमूद करावं असं वाटेल तेवीस तारखेला विविध उपक्रम या ठिकाणी सकाळी साडेआठ वाजता रक्त रक्तदान शिबिर महाविद्यालयात आमच्यातले विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रक्तदान करत असतात आणि याचं उद्घाटन गडिंगचे नामांकित डॉक्टर किरण अत्ती यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन होईल त्यानंतर नऊ वाजता बोर मिनरल डेन्सिटी टेस्ट हे डॉक्टर मोहित कोल्हापूर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमच्या संस्थेतील सर्व सेवकवर्ग यांचं टेस्टिंग यामार्फत होणार आहे याचं उद्घाटन गडिंगमध्ये नामांकित ऑर्थोपेडिक डॉक्टर शैलेश देशपांडे यांच्या हस्ते याचं उद्घाटन होत आहे साडेनऊला या ठिकाणी मोफत निरंतर स्तबीत तपासणी शिबीर जे डॉक्टर दुष्यंत दयानंद हत्ती यांच्या हस्ते यांच्या नेतृत्वाखाली आणि याचं उद्घाटन गडिल शंभरकोटचे आमचे डॉक्टर चंद्रकांत खोत यांच्या हस्ते याचं उद्घाटन होतं आहे अशाच प्रकारे चोवीस तारखेचे उपक्रम आहेत त्यामध्ये महत्त्वाचा सकाळी या ठिकाणी चोवीस तारखेला डॉक्टर घाडी सद्भावना ज्योत दौड शहीद अविनाश कागिनकर धनरवाड यांच्या घरापासून ती स शहीद ज्योतीची सुरुवात होईल त्याचं विसर्जन डॉक्टर घाणेसाहेबांच्या बंगल्यावरती होईल त्या दिवशी महत्त्वाचा दुपारचा समाजभूषण पुरस्कार दरवर्षी आपण विविध समाजभूषण पुरस्कार विविध व्यक्तींना जेणे सामाजिक शैक्षणिक वैद्यकीय क्षेत्रामध्ये या व्यक्तींनी काम केलेलं आहे वर्षीचा दोन हजार पंचवीसचा समाजभूषण पुरस्कार पुण्यातील विश्वविद्या विख्यात भाऊ शिक्षण संस्था भाऊ इन्स्टिट्यूट ऑफ इनोव्हेशन इन एंटरप्रेनर सीओ ए पी इंजिनिअरिंगचे आमचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेंद्र हिरेमठ की ज्यांचं योगदान जसं सहकारी क्षेत्रामध्ये जनसेवा सहकारी बँकेचे ते अध्यक्ष आहेत विविध शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून ते विश्वस्त म्हणून काम करत आहेत त्यांची शिर्जी प्रोजेक्ट कन्सल्टंट्स ही मोठी फर्म आहे ही सी ए फर्म आहे या ह्याच्यातून मला याच्याकडे नमूद करावं असं वाटलं की जवळजवळ ऐंशी किलोमीटरचा रस्ता या फर्मने तयार केला आणि गिरीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एका दिवसामध्ये ऐंशी किलोमीटरचा रस्ता तयार करणं ही त्याची नोंद एक गडिंगलाची भूमिपत्र पुण्यामध्ये जाऊन एक ना, नामांकित सी ए की ज्याच्या ज्यांच्या सहकारामध्ये डॉक्टरेट आहे अशा व्यक्तीला आपण हो। या ठिकाणी हा समाजभूषण पुरस्कार देत आहोत आणि मला नमूद करावं असं वाटलं हा पुरस्काराचं स्वरूप रोख पंचवीस हजार रुपये व मानचिन्ह सन्मानचिन्ह आणि या ठिकाणी शाल श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे आणि या कार्यक्रमासाठी ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार आपण देतो आहे ते राज्याचे उच्च तंत्रज्ञान शिक्षणमंत्री आदरणीय आमदार दादा पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार संस्थेच्या अध्यक्षतेखाली हा पुरस्कार सोहळा भूषण पुरस्कार सोहळा हा संपन्न होतो आहे आणि या दृष्टिकोनातून मला तीन दिवसाचे असे उपक्रम हे बर्गाच असे उपक्रम हा डॉक्टर गांधीसाहेबांचा स्मृती देन अशा विविध समारंभाने साजरा करत आहोत धन्यवाद